मुळात Maharashtra राज्यामध्ये गेले कित्येक वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा समाज आणि मनोज दादा जरांगे पाटील सुद्धा आंदोलन करताना दिसत आहेत, परंतु आज तागायत मराठा समाजाला आरक्षण मिळालेले दिसत नाही. मुळात भारतीय जनता पार्टी आणि त्यांची मातृसंस्था आर एस एस यांना भारतातील आरक्षण व्यवस्थाच मान्य नाही. त्यांना उलट जे दलित समाजाला, आदिवासी समाजाला जे आरक्षण मिळते त्याबद्दल त्याचंच पोटात दुखतं त्यांना. त्यामुळे त्यांना मा-, मराठा समाजाला आरक्षण देण्याची इच्छा नाही आणि ते देऊ शकत नाही. कारण त्यांना देण्याची इच्छा जर असती तर त्यांनी दिलं असतं. आज किती दिवस, किती वर्ष आंदोलन चालले, किती मोर्चे काढले गेले, तरी सुद्धा दुर्लक्ष या सरकारने आणि देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. जर त्यांना आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी केंद्र सरकारमध्ये कायदा करावा ना पारित आणि आरक्षण द्यावं, परंतु क-, त्यांना आरक्षण द्यायचं ना स्पष्टपणे दिसते. आणि आता आदरणीय मनोज दादा आंदोलन करताना मुंबईमध्ये जात-, जाताना दिसत आहेत आंदोलनासाठी, याच मागणीसाठी. यासाठी मी स्वतः आ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची स्वतः सकाळी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की आम्ही आणि आमचा पक्ष तुमच्याबरोबर आहे, मी स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांना मी आवाहन करणार आहे की या आंदोलनामध्ये आंबेडकरी समाजाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. परंतु या पुढे जाऊन मी आपल्या माध्यमातून, अ, सरकारला मागणी करत आहे की आदरणीय मनोजदादा जरांगे हे मुंबईत आंदोलनासाठी येणार आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत आवड अडवू नका ही आपल्याला मी विनंती करत आहे. आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आरपीआय खरात पक्ष हे सहन करणार नाही, आंबेडकरी जनता हे खपवून घेणार नाही. आम्ही पूर्णपणे आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर सोबत आहोत, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आमचा पक्ष आरपीआय खरात पक्ष, मी स्वतः भरपूर वेळा आम्ही आ-, ज्या ज्या जिल्ह्यात आमचं संघटन आहे त्या त्या जिल्ह्यात आमच्या जिल्हाध्यक्षांनी, अ, मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहेत, वेळोवेळी निदर्शने सुद्धा केलेली आहेत. आणि ज्यावेळेस हे मध्यंतरी मोठं आंदोलन झालं होतं त्यावेळेस आदरणीय मी मनोजदादांची सुद्धा स्वतः सराटी गावामध्ये, आंतरवाली सराटी गावामध्ये जाऊन भेट घेतली होती. आणि आमची मागणी की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या लढ्यात आम्ही मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर आहोत. हा म्हणजे मला वाटतं दा मनोज हाकेंनी आरोप केलाय तो हाके लक्ष्मण हाकेंनी जो आरोप केलेला आहे तो अत्यंत हास्यास्पद आहे. लक्ष्मण हाके एक सुसंस्कृत एका स्वाभिमानी नेत्याविषयी असं बोलतं ते अत्यंत आश्चर्यचकित. मुळात मनोजदादा जरांगे यांनी स्पष्टपणे सांगितलं होते, या आंदोलनाला मला कोणाकडून पैसे नकोत, मला या आंदोलनाला कोणाला ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यांनी जेवणाची मदत करावी, कोणी पाण्याची मदत करावी, परंतु कोणत्याही परिस्थितीत पैसे नको हे त्यांनी स्पष्टपणे आवाहन केले ना. आणि त्यांच्यावर असा आरोप करणं हे आम्ही सुद्धा खपवून घेणार नाही. अत्यंत म्हणजे हा आरोप करणे हा निर्लज्जपणाचा कळस आहे अक्षरशः. हाके काय बोलतील, हे हाकेंचं स्वतः काय बोलतो ते सुद्धा त्यांना कळत नाही. उलट ते स्वयंघोषित ओबीसी समाजाचे नेते आहेत. मी त्यांना म्हणतो की ओबीसी प्रश्नासाठी तुम्ही काय केलं?
काय कुठला ओबीसी समाजाचा आवाज उठवला तुम्ही? नुसतं उठसूट आपलं पवार साहेबांवर टीका करायची. मुळात मंडल आयोग कुणी लागू केला? माननीय माजी पंतप्रधान विश्वास प्रताप सिंह यांनी मंडल आयोग लागू केला. ओबीसी समाजाला आरक्षण मिळेल त्याची अंमलबजावणी आदरणीय शरद पवार साहेबांनी केली. उलट उठसूट प्रसिद्धी स्टंट करायचा आणि पवार साहेबांना बोलायचं, हे उलट जरा माझं स्पष्ट मत आहे, जरांगेवर मनोज दादावर त्यांना बोलण्याचा अधिकारच नाही आणि त्यांची लायकी पण नाही लक्ष्मण हाकेंची. लक्ष्मण हाके तर Maharashtra ला Maharashtra राज्याला लागलेला स्पष्टपणे कलंक आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
पण एकंदरीत हाके सातत्य.
मुळात तुम्ही जो प्रश्न विचारला की ते सत्तेच्या नेत्यांवर कधीच बोलत नाही, उलट जे सत्तेत नाही त्यांच्यावर मुळात कोणतीही मागणी करायची आपण ज्यावेळेस करतो ती सरकारला करत असतो. आता मा मी त्यांना चॅलेंज करतोय की धनगर समाजाला अजूनपर्यंत शेड्यूल ट्राईब म्हणून आरक्षण मिळालं नाही, त्यांची मागणी धनगर समाजाची, त्यासाठी मंत्रालयात तुम्ही मोर्चा काढणार काय सरकारच्या विरोधामध्ये? तुम्ही धनगर समाज मागणी करतोय की शनिवारवाड्याचं नाव बदला आणि होळकरवाडा करा, त्यांची त्यासाठी ते आंदोलन करणार का? मुळात सरकारच्या विरोधात ते आंदोलन करत नाहीत. मध्यंतरी त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी कोणत्या तरी पक्षाची तिकीट मागितली होती असं मला समजते. उलट लक्ष्मण हाके असे आहेत की आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, जिथं भेळ तिथं खेळ करणारे लक्ष्मण हाके स्पष्टपणे दिसतात. त्यामुळे लक्ष्मण हाकेंना स्वतः स्वयंघोषित ओबीसी नेते स्वतःला समजणारे, त्यांना ओबीसी समाज त्यांनी व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि मग त्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. स्वयंघोषित नेते मान्य करणार नाही. आणि मला तर समजते की आज ते काय रडण्याची त्यांनी ऍक्टिंग केली, ते त्यांचे रडण्याचं जे आहे आज म्हणजे अश्रू आहेत ते मगर मच्छचे अश्रू आहेत, हे माझं स्पष्ट मत आहे. मुळात ते राजकारणातील ढोंगी कलाकार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे लक्ष्मण हाकेंविषयी.